अवधूत चिंतन श्री gurudev Datta Shri swami samarth Maharaj की जय. श्री स्वामी समर्थ भक्तांनो, Gurudev Bhakti या माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्रावण महिन्यातले जे आपण शुक्रवार आहेत तर त्या शुक्रवारी प्रत्येक शुक्रवारी jivati puja कशी करायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात अगोदर jivati puja का करायची, तर आपले जे मुलं आहेत त्यांचं रक्षण होण्यासाठी, त्यांच्या प्रगतीसाठी प्रत्येक आईनं ही jivati puja करायलाच पाहिजे. तुमची मुलं लहान असू द्यात, मोठी असू द्या, त्यांचं लग्न झालेलं असू द्या, तुम्ही आई आहे म्हटल्यावर तुम्ही हे व्रत करायलाच पाहिजे. प्रत्येक आईनं प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हे व्रत करायचे. तर आप हे व्रत ह्या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये चार शुक्रवार येत आहेत. तर ह्या चारही शुक्रवारी तुम्ही उपवास केला तरी चालेल, नाही केला तरी चालेल, आपाप म्हणजे जश ज्याची तब्येत असेल त्या ह्याने तुम्ही करा. पण आई म्हटल्यावर प्रत्येक मुलांसाठी आपण काहीही करू शकतो. तर चारी चार शुक्रवारी आपण उपवास करायचा आहे, शक्य असेल तर, नसेल तर पूजा मात्र आठवणीने नक्की करायची. ही पूजा संध्याकाळी करायची असते. तर jivati puja कशी करायची, तर आपण जे नागपंचमीसाठी जो फोटो आणलेला असतो नागोबाचा, नरसोबाचा, प्रत्येक ठिकाणी त्याला वेगळं वेगळं नाव आहे, तर तो फोटो घ्यायचा आहे. आपण तो भिंतीला चिटकवलेला असतो, तर त्या फोटोला वस्त्रमाळ घालायची, आघाडा आणि दुर्वाची माळ पण त्याला घालायची आहे, त्याची पूजा करायची. आणि त्याच्या शे खाली एक शेजारी चौरंग घ्यायचा, त्या चौरंगावर लाल वस्त्र अंथरायचे आणि त्या वस्त्रावर एक गणपतीची सुपारी तुम्ही पूजू शकता किंवा गणपती असेल तर तो त्याची पण पूजा करू शकता. गणपतीला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा. त्या जिवतीला आपण हार, आघाडी आघाडा आणि दुर्वांचा हार घातलेला आहे, वस्त्रमाळ पण घातलेली आहे. आता यानंतर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून झाल्यानंतर jivati puja करायची आहे. हळदी कुंकू लावून त्या जिवतीची, त्यात तीन चार ते पाच फोटो आहेत, त्यातला जो मध्ये जो फोटो आहे तो जिवतीचा आहे, त्याची पूजा करायची आहे. आणि त्यानंतर ती पूजा केल्यानंतर ती जिवतीची ओटी भरायची आहे खणा नारळाने. म्हणजे आपण ब्लाऊज पीस आणि ओटीचं सगळं जे सामान आहे तर त्यांना जिवतीची ओटी भरायची आहे आणि तिचं जिवतीचं औक्षण करायचं आहे. म्हणजे ताटात आपण जे औक्षणाला जे ताट घेतो तर ते सगळं पूर्ण ताटात सगळं घ्यायचं आहे. तांदूळ, दिवा, गोड काय नैवेद्य असेल काही साखर वगैरे तर ते घ्यायचे आणि त्याने पूर्ण ते जिवतीचं देवाचं औक्षण करायचं आहे. आणि ते औक्षण करून झाल्यानंतर तेच ताट घ्यायचं आणि आपल्या मुलांचं औक्षण करायचे. काही ठिकाणी वेगळं घेतात किंवा काही ठिकाणी कणकीचे दिवे बनवून त्यांना औक्षण करतात मुलांचं. पण बऱ्याच ठिकाणची जशी पद्धत असेल तसं तुम्ही ते औक्षण करायचे. आणि ते झाल्यानंतर देवीची जिवतीच्या देवीची आरती किंवा मग महालक्ष्मीची यापैकी कुठ कोणती पण एक आरती तुम्ही करू शकता. मग ही आरती झाल्यानंतर सर्वांना प्रसाद द्यायचा आहे. आपल्या लहान मुलांना तर आठवणीनं तो प्रसाद द्यायचा आहे. तुम्ही प्रसाद काही पण देऊ शकता, साखर किंवा मग देवीला जो आपण दूध वगैरे काही नैवेद्य दाखवला आहे तर ते पूर्ण त्यातलं कोणतं पण असेल, साखर किंवा दूध, तर ते मुलांना प्रसाद म्हणून आठवणीनं द्यायचं आहे. आणि आपल्या मुलांना त्याचा तिथं न जे पूजा आपण जी केली आहे त्याचं तिथं नमस्कार करायला सांगायचं आहे अशाने. आणि हां, मुख्य देवीला फुटाणे आणि गूळ हे सगळ्यात प्रिय आहे, तर तुम्ही आवर्जून फुटाणे आणि गुळाचा नैवेद्य तुम्ही जिवती देवीला दा दाखवू शकता. आणि ते झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी फक्त तो आघाडा आघाडा आणि दुर्वांचा जो हार घातलाय ना तो फक्त काढायचा आहे, बाकी पूर्ण तसंच ठेवायचं आहे. तो जो फोटो चिटकवलेला आहे तो चारी शुक्रवारी तोच फोटो वापरायचा आहे. आणि पूजा फक्त आपल्याला दर शुक्रवारी मांडायची आणि ओटी फक्त एकाच कोणत्या पण शुक्रवारी, पहिल्या शुक्रवारी जर आपण शक्य असेल तर पहिल्याच शुक्रवारी ओटी भरायची. आणि ह्या ओटीचं नंतर करायचं काय, तर कोणत्याही एका सवाष्णीला घरी बोलवून तिची तुम्ही ओटी भरू शकता. तेच ओटी जे जिवती देवीची जी ओटी भरली तेच तुम्ही त्या सवाशीन मग घरी बोलवून तिची ओटी भरू शकता. आणि हा फोटो कधी काढायचा तर आपली अमावस्या जी आहे श्रावणातली, तर त्या अमावस्येच्या अगोदर हा फोटो काढायची पूर्ण महाराष्ट्रात पद्धत आहे, कारण पूर्ण महाराष्ट्रात हा एकच फोटो आहे सगळीकडे, पहिल्यापासून हाच फोटो आहे. आणि असं म्हणतात की अमावस्येनंतर लहान मुलांनी तर हा फोटो बघू नये, जिवतीचं म्हणजे ते तोंड बघू नये असं म्हणतात. मग शक्य असेल तर अमावस्येच्या आदल्या दिवशी तो हा फोटो काढून ठेवला तरी चालेल, पण चारही शुक्रवारी ही आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, रक्षणासाठी आणि त्यांच्या चांगलं होण्यासाठी प्रत्येक आईने ही पूजा करायलाच पाहिजे. आणि जर ज्यांची मुलं जर जवळ नसतील, कोणी हॉस्टेलला आहे किंवा बाहेर नोकरीनिमित्त आहेत, मुलं आपली कितीही मोठी झाली तरी आईसाठी लहानच असतात. मग आपण आपला मुलगा कितीही मोठा असला, मुलगी कितीही मोठी असली तरी त्यांच्यासाठी प्रत्येक आई ही व्रत करू शकते. जर मुलं जर आपली जवळ नसतील आपल्या तर काय करायचे मग मग ते देवीला जे आपण औक्षण केलेलं ताट आहे ते तसंच घ्यायचं आहे आणि प्रत्येक दिशेला एकदा एकदा औक्षण करायचे. चारी दिशेला चार वेळा औक्षण करायचे. मग असं केल्यावर ते आपल्या मुलांचं औक्षण केल्यासारखं होतं. तर ही सेवा ना मी जी सांगितली ते प्रत्येक आईने आवर्जून करा. बाकी श्रावण महिन्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.